जय शिवराय मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नरेंद्र मोदी यांनी पहिली सही शेतकऱ्यांसाठी केली आहे. तर त्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याची मंजुरी, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 2000 रुपये. तर 90 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना मिळणार हा लाभ. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करा आणि बेल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी पहिली सही शेतकऱ्यांसाठी केली आहे. तर त्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याची मंजुरी, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 2000 रुपये. तर मित्रांनो, PM शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. मोदी यांनी पंतप्रधानपद स्वीकारताच या योजनेच्या निधीची मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, नवी दिल्ली येथे नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारताच PM Narendra Modi यांनी प्रधानमंत्री म्हणून पहिली सही शेतकऱ्यांसाठी केली आहे. मोदी यांनी PM शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीस मंजुरी दिली आहे. या निर्णयानंतर आता देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना खात्यात जमा होणार 2000 रुपये. सध्या पेरणीचे दिवस आहेत. शेतात पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. बी बियाणे खरेदी करण्यासाठी अनेक शेतकरी पैशाची जुळवाजुळव करत आहेत. असे असतानाच तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची जबाबदारी स्वीकारलेल्या नरेंद्र मोदी यांनी PM शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी देण्यात आली आहे. मोदी यांच्या या निर्णयानंतर पुढच्या काही दिवसातच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, PM शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याची मंजुरी. गेल्या अनेक दिवसापासून देशभरातील शेतकरी या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या 17व्या हप्त्याची वाट पाहतच होते. पण आता नव्या सरकारची स्थापना होताच 17वा हप्ता मंजूर करण्यात आला आहे. आता पुढच्या काही दिवसातच पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहे. पेरणीच्या काळात शेतकऱ्यांना या पैशाची मदत होणार आहे. तर मित्रांनो, 9 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना होणार लाभ. मोदी यांनी या योजनेच्या 17व्या हप्त्याची मंजुरी दिल्यामुळे साधारण 9.3 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता 2000 रुपये येणार आहे. केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना एकूण 20,000 कोटी रुपये दिले जातील. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला 6,000 रुपये मिळतात. मोदी यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळात या योजनेची सुरुवात केली होती.
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या योजनेचा 16वा हप्ता आला होता. तर मित्रांनो, 2019 पासून शेतकऱ्यांसाठी खास योजना. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM Kisan Yojana February 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना कुटुंबात पती, पत्नी व त्याच्या 18 वर्षापासून अपत्य 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्याची प्रति वर्ष 6000 रुपये त्याच्या आधार व डेबिट संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता हा आपल्याला लवकरच जमा होणार आहे. तर मित्रांनो, याची काही अजून तारीख फिक्स झालेली नाही आहे, तर आपण ती तारीख फिक्स झाली का त्याबद्दल एक व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी सांगू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला SUBSCRIBE करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.